मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील जे लाभार्थी आहेत महिला, त्यांना 3 गॅस मोफत मिळणार आहे आणि या संदर्भातील जो GR आहे शासनाचा तो नुकताच निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्या राज्यातील सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत काय अर्जात या ठिकाणी मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला असेल किंवा तुमच्या घरातील कोणी सदस्याने केला असेल, महिला सदस्याने, आणि ते या योजनेसाठी पात्र झाले असतील तर आता त्यांना हा जो मोफत गॅस योजना आहे, annapurna yojana, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे आणि या योजनेतून 3 गॅस मोफत मिळणार आहे. हा जो गॅस असणार आहे तो 14.2 किलोचा असणार आहे आणि या संदर्भातील ज्या अटी आहेत, पात्रता आहेत, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा जो GR आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण. या ठिकाणी हा GR आहे. 30 जुलै 2024 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना जी आहे ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येणार आहे. हा GR या ठिकाणी जी पात्रता आहे ती पण देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. म्हणजेच आता सध्या जी योजना सुरू आहे, अनेकांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस मिळत आहेत. या योजनेअंतर्गत समजा गॅस जर 830 रुपयाला असेल तर जे 300 रुपये अनुदान आहे ते लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT पद्धतीने जमा होत आहे. असे जर तुम्ही लाभार्थी असाल, पात्र असाल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला उर्वरित जे 530 रुपये आहेत ते वाढून मिळणार आहे. तर याच पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे तुमची जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निवड झाली तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला देखील 830 रुपयाप्रमाणे 3 गॅस म्हणजेच जवळपास 3 गॅस या ठिकाणी मोफत मिळणार आहे.
एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे. त्याचप्रमाणे सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना मिळणार आहे. योजनेची जी कार्यपद्धती आहे ती देखील या ठिकाणी दिलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडर नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. ही जी योजना आहे ना, ही योजना आहे ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान दिलं जातं किंवा सबसिडी दिली जाते, त्याच धर्तीवर त्याच पॅटर्नवर हा पॅटर्न या ठिकाणी आलेला आहे. आता ही जी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, अगदी याच योजनेची कॉपी म्हणायला हरकत नाही. फक्त प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे 300 रुपये मिळतात आणि जे उर्वरित 530 रुपये आहे, तर 530 रुपये राज्य शासन या ठिकाणी देणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून या ठिकाणी देणार आहेत. म्हणजेच लाभार्थ्याला जे आहे ते 300 प्लस 530 असे एकूण जी रक्कम आहे ती 830 रुपये महा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीनं त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या GRमध्ये इतरही माहिती देण्यात आलेली आहे. GRची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.